नमस्कार. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांचा दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. या शासन निर्णयानुसार इयत्ता दुसरी ते आठवीच्या पाठ्यपुस्तकांबाबत प्रस्तावना. शिक्षण व शिक्षणाचे साहित्य, त्यांचे सार्वत्रिकरण होणे, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणे, पाठ्यपुस्तके व वह्या यांच्या वजनाने दप्तराचे ओझे वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनाने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे, या सर्व मुद्द्यांचा विचार करून शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपासून इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये वह्याची पाने समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये घेण्यात आला होता. या शासन निर्णयातील अनुक्रमांक आठमध्ये प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय शिक्ष शालेय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून सदर योजना पुढे सुरू ठेवावी असे नमूद करण्यात आले आहे. संचालक, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तके निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळ, बालभारती, पुणे यांनी या संदर्भात संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये शासनाच्या असे निदर्शनास आणले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्वावर असल्याने तसेच पुनश्च याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन ही योजना पुढे सुरू ठेवण्याबाबत मूळ दर धोरणात विचार असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात वह्याची पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकाचे वितरण करण्यात आले आहे. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकवलेल्या घटकांच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता, परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याचे तसेच पाठ्यपुस्तकामधील कोऱ्या पाण्यां पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरता वापर होत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारशा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आले नाही. वरील वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक आठ मार्च दोन हजार ते तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास त्यास अनुसरून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय दिनांक एक दिनांक आठ मार्च दोन हजार तेवीस रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस व त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानाशिवाय उपलब्ध करून देण्यात यावीत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. धन्यवाद.